न्यू इंग्लिश स्कूल कोलवडी विद्यालयामध्ये महाराष्ट्र मीडिया यांचे वतीने शंकरराव चौधरी सर, संपादक महाराष्ट्र मीडिया, त्याचप्रमाणे कैलासराव महाजन सर, महाराष्ट्र मीडिया जिल्हा वाशिम, त्याचप्रमाणे शेख सरवर सर, वाशिम जिल्हा महाराष्ट्र मीडिया, हे तिघेही आमच्या विद्यालयामध्ये उपस्थित झाले. खरं तर या ठिकाणी त्यांनी आम्हाला आणि आमच्या विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्ट अशी संधी प्राप्त करून दिली की विद्यार्थी ज्या संधीसाठी आसुसलेले असतात स्टेजवर जाण्यासाठी, टीव्हीवर येण्यासाठी, हे सर्व विद्यार्थी त्यांना ती संधी कधी येते आपल्या आयुष्यामध्ये असं नेहमी वाटत असतं. तर त्याबद्दल या तिघांचेही मी मनपूर्वक आभार मानते. उत्कृष्ट अशी भाषण स्पर्धा त्यांनी आमच्या विद्यालयामध्ये आयोजित केली. उत्कृष्ट असं सहकार्य आणि एक पूर्ण टीमचं कॉपरेशन, आमच्या विद्यालयातले शिक्षकांनी त्यांना थोडं परीक्षणासाठी सहकार्य केलं. त्या शिक्षकांचंही मी, काळभोर मॅडम आणि गाडे सर यांचंही मी या वतीने आभार मानते, विद्यालयाच्या वतीने. त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ शिक्षक गायकवाड सर यांनीही त्यांना फार मदत केली, त्यांचेही आभार मानते आणि या टीमचे विशेष आभार मानते, कारण त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी देऊन त्यांच्या जे अंगामध्ये कला आहे ती उत्कृष्ट सादरीकरण ही कसं करावं याबद्दलची नॉलेज त्यांना थोडंफार दिलं. त्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि थांबते.